Hello guys, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही आमच्या घरी हळदी कुंकूचा समारंभ आयोजित करण्यात आला आहे. व्लॉग पूर्ण बघा, किती मज्जा करणार आहेत, मस्ती करणार, हे सगळं तुम्ही बघा आणि लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करायला प्लीज विसरू नका. जे माझ्या व्हिडिओमध्ये नवीन आहात सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज, प्लीज. इथे बघू शकतात आम्ही हळदी कुंकाला ज्या लेडीज येणार आहेत त्यांच्यासाठी आम्ही इथे हे मस्त असं पॅकिंग करून ठेवले आणि आमचं काम करणारी ही मुलगी आहे. ही सगळी पॅकिंग हिच्या काय बोलतात निगराणीखाली चालली आहे. आणि आता एवढे झालेले आहेत, तुम्ही बघू शकतात तिळगुळ लाडू आणि हे काय ह्याला काय बोलतात I don't know. So अशा प्रकारे हे एवढे पॅकिंग आम्ही केलेली आहे. गाईज तुम्ही इथे बघू शकतात आमचं प्रिपरेशन चालू आहे हळदी कुंकूचं. इथे पेंटिंग आम्ही बनवतो आहे. आम्ही म्हणजे माझ्या मम्माने ड्रॉ केलं आहे स्केच. आता याला मी पेंट करते कलर पेंट्सने. इथे तुम्ही बघू शकतात हे असं बनवलं आहे. हे साडी टाईप आहे, हे पण आम्ही स्टिक करणार आहे. आणि इथे खूप सारे वेगवेगळ्या कलर्सचे पतंग बनवले आहेत. कसं वाटतं कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे आम्ही मस्तपैकी इथे स्टिक करणार आहोत.
गाईज, तुम्ही डेकोरेशन बघू शकता, फायनली झालेलं आहे. आणि आज आहे डे टू, म्हणजेच पंचवीस जानेवारी. आणि अशा प्रकारे आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. आणि माझी मम्मी आता इथे हे असं डेकोर करते. मला सांगितलं आहे की तू खाली मार्केटला जा आणि वाटाण्याच्या शेंगा घेऊन ये, गाजर घेऊन ये. <laughs> आता मी मार्केटला जाते आणि गाजर वाटाणे घेऊन येते, कारण आपल्याला सुगड्यांमध्ये भरायचे आहेत. सो हे अशा प्रकारे काहीतरी आहे. कॉमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटतंय तुम्हाला. खूप मेहनत लागलेली आहे. काल रात्री आम्ही एक वाजेपर्यंत लिटरली हे सगळं करत बसलो आहे. सो गाईज, अशा प्रकारे आम्ही सेटअप केला आहे बाहेर चेअर्सचा वगैरे लेडीजसाठी. आणि हे बाहेर आमच्या अशा लावलं आहे आम्ही, मस्तपैकी डेकॉर केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता तिथे माझ्या मम्माने किती छान रांगोळी काढली आहे हळदी कुंकू निमित्त. हळदी कुंकू मीनाचे. <laughs> मस्त वाटतंय ना? काय वाटतंय मग? आपला हळदी कुंकू आहे.
मस्त वाटतंय.
<laughs> आणि ही माझी मामी, रिसेंटलीच मी यांची प्रेग्नन्सी रिव्हील केलेली आहे. सो प्लीज भरभरून ब्लेसिंग्स द्या आमच्या बाबूला आणि मामीला. हे अशा प्रकारे डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. तुम्हाला आधीच्या क्लिपमध्ये दिसलंच असेल. हे वाण वगैरे आम्ही ठेवले.
आणि हा आहे माझ्या दीदीचा लुक, तुम्ही बघू शकतात. <laughs> तुझं दाखव ना जरा, तुझा लुक दाखव माझ्या सबस्क्रायबर्सला. हे बघा, हा माझ्या मम्माचा लुक आहे हळदी कुंकू निमित्त. <laughs>
तिळगुळ घे, गोड गोड बोल. वा, फुल नाही.
गाईज, माझ्या मम्मीला माझं बोरनान करायचंय. लहानपणी केलं नाही म्हणून आता बोरनान करायचंय. <laughs> आणि हे बघा कुरमुरे वगैरे, ह्याला कुरमुरेच बोलतात, मुरमुरे कुरमुरे जे काही हे आणले. आणि चॉकलेट्स वगैरे पण बहुतेक आहेत घरात. तर माझं बोरनान करायचंय <laughs> आणि मी खूप एक्सायटेड आहे त्या गोष्टीसाठी, कारण लहानपणी माझं झालं नाही म्हणून आज आत्ता करणार आहेत. <laughs> हे बघा, चॉकलेटचा पण जुगाड केलाय.
चॉकलेट घरात ऑलरेडी असतात आपल्या. जुगाड करायची गरज नाही रात्रभर मम्मी वगैरे तुम्ही भांडणं करा, तुमच्या घरात करा ना, सगळं धरलं ना.
बोरनांसाठी सामग्री रेडी आहे गाईज. हा आता या.
आज आहे आमच्या प्रणालीचं बोरन्हाण.
काही
अक्षरा दोन्ही जाईल.
बस झालं, बस झालं.
बघा, आमच्या मोठ्या मुलीचं बोरन्हाण.
मी नाव घेते. माझं लग्नच नाही झाले पण तरी मी नाव घेते. चांदीच्या ताटात ठेवले होते खूप सारे गहू, लग्नच नाही झालं नाव कोणाचं घेऊ?
फोटो व्हिडिओ
काढ बाई मैत्रिणीचा, आम्हाला किती फोटो काढले तरी आता सकाळपासून केवढे फोटो काढले.
ब्लॉगिंग करते.
मी पण काढले का?
हा, मग बघ ना, शिल्पा छान दिसायला पाहिजे. नाही बस चालेल. ऑटोने यायचं होतं ना डायरेक्टली. माझा
तुमच्या गल्लीत तर कोणच दिसत नाही म्हणून सांगत असं श्यामाची आई.
नाही, सर्वांना सांगितले ना, त्यांची भजी आता येतील आता ते, जरा उशिरा येतात ते.
मग आपले कोण नाही आले अजून आपल्या गल्लीत? येते लेट येतात ते.
तुझी बायको वगैरे सगळ्यांना सांगितलं.
आमचं झालं ऑलरेडी फोटो सेशन झालंय.
झालंय, काढलाय.
हा, काढलाय.
अगं मी घेते तुला.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रामचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड.
मामी घ्या.
चला मामी.
सासर माझं गोकुळासारखं, सारेच आहेत हौशी. दीपक रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा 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 वा, बढिया बढिया.
वा वा.
अगं ते थीफ डिटेक्शन आहे ना माझ्या फोनमध्ये, तर कोणी अनोळखी असणार तर ते डिटेक्ट होतं आणि लॉक होतं फोन.
बोलली ना.
आधी आता ही कोणती प्रथा हिची?
हम्म.
लेक आसोरेची, सून गुरवची, राणी रामेश्वरची.
<laughs> वा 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 वा, Bye bye.
चला बाय.
अरे या. चला ताई, चला. हा या. Thank you आल्याबद्दल.
ए ते बघ, ए ह्याला घे ना. या या या, welcome आहे तुमचं आमच्या घरामध्ये.
या या, welcome welcome.
या या या.
कशा आहेत? बरे आहेत.
सो गाईज, मी फक्त एकच कॉल केला.
पाणी
लय नखरे लय नखरे केले, पण नखरे करून करून शेवटी मॅडम आल्याच.
झोप आली. आनंदवनात बदामी बंगला, रामच्या संसारात जीव माझा रमला.
या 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 या, रेडी आहेत आमच्या मॅडम. बेटर तुम्ही आमच्या घरी आलात ते जाऊ मी.
तुला.